नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र DadasahebDheple Yogeshwar कृषी युट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, आपण मक्याच्या प्लॉटला गेलो होतो आणि तिथं दांडा म्हणजे पट्टा पद्धतच होती, पण मग दांडाने पाणी देत होते. तुम्ही हा जर प्लॉट बघितला तर इथं पण पट्टा पद्धतच आहे, पण इथं ड्रिपनं पाणी देत असतात. तर व्हिडिओ तयार करण्यामागचं कारण म्हणजे एवढंच की काल आपल्या जे दोन तीन गोष्टी सांगायच्या राहून गेल्या, त्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायच्या आहे. तर पट्टा पद्धत का करावी? तुम्ही बघू शकतात, आपण परंपरागत जी शेती करत आलेलो आहे तिथं सरी पद्धत असती. सरी पद्धत म्हणजे पूर्ण तिथं पॅक होऊन जातं, म्हणजे तिथं हवा खेळते राहत नाही, ऊन पाहिजे तशा प्रमाणामध्ये पिकाला भेटत नाही. पण तुम्ही जर पट्टा पद्धत जर बघितली तर इथं नाही का तुम्ही बघू शकतात, एकदम पट्टा पद्धतीनं मक्का आपण लागवड करत असतो. त्याच्यासोबत हे मधलं जे अंतर आहे आपलं, समजा 2.5 ते 3 फुटाचं अंतर असतं, त्याच्यासोबत परत इकडे दुसरी पट्टा पद्धत असते आणि त्याच्यामध्ये ड्रिपची लाईन असते. या गोष्टी का करायला पाहिजे? म्हणजे जे प्रकाश संश्लेषण आपण म्हणत असतो की आपली ही जी सजीव सृष्टी आहे आणि आपली ही शेती ही सर्वतः प्रकाश संश्लेषणावरच डिपेंड असते. जितकं जास्त प्रकाश संश्लेषण, आपण त्याला इंग्रजीमध्ये फोटोसिंथेसिस म्हणतो, ते जर चांगल्या पद्धतीने झालं तेव्हाच आपलं उत्पन्नामध्ये चांगली वाढ होत असती, त्याला पण चांगला प्रकाश भेटत असतो आणि तिथून ते त्याला हिरवेपणा येऊन पिगमेंट होऊन त्याचं चांगल्या कणसामध्ये त्याचं रूपांतर होत असतं. म्हणजे सांगण्यामागचा उद्देश फक्त एवढाच, ज्या पण वेळेस आपण मक्का लागवड करतो तर तिथं आपण जर पट्टा पद्धत जर लागवड केली तर तिथं आपल्याला दोन तीन गोष्टीचा आपला फायदा होत असतो. त्याच्यामध्ये पहिला फायदा म्हणजे आपलं प्रकाश संश्लेषण चांगलं होतं, त्याचसोबत तिथं हवा खेळती चांगली राहते. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे सरी पद्धत ज्यावेळेस लागवड करत असतो तिथं आपण जे कोळप्यांनी कोळपणी करत असतो गवत काढण्यासाठी, तिथं आपल्याला एका बैलजोडीसोबत आपल्याला 3 ते 4 माणसाची आवश्यकता लागत असते. पण तुम्ही जर पट्टा पद्धत जर मका केली तर तुम्ही एकच एकच माणूस वक्कर आणून तिथं चांगल्या पद्धतीनं कोळपणी करू शकतो. आणि ह्याच दोन चार गोष्टीचा जर आपण विचार केला, त्याच्यामध्ये जर कोळपणीचा जर मी तुम्हाला जर सांगितलं, तो जर आपण एकच माणूस जर करून घेत असेल तर तिथं आपले जे माणसाला आपण पैसे देत असतो, खर्च करत असतो, म्हणजे लेबर चार्जेस देत असतो, त्या गोष्टी आपल्या वाचत असतात. त्याचसोबत नाही का ज्यावेळेस आपण हे पट्टा पद्धत केली तर तिथं आपल्याला खताचा पण जो मात्रा असतो ते प्रॉपर म्हणजे पाहिजे तेवढ्या प्रमाणात जातो, पूर्ण वावरामध्ये खत जात नाही. या छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करून जर आपण व्यवस्थित नियोजनबद्ध जर शेती केली तर आपल्याला हा जो खर्च आपला जास्त होणार आहे तो कमी करून उत्पन्नामध्ये वाढ करायची आहे आणि तेच खर्च आपल्याला उत्पन्नामध्ये आपला प्रॉफिट दिसणार आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, म्हणजे तुम्हाला सांगण्यामागचं कारण फक्त एवढंच, ज्या पण वेळेस तुम्ही मक्का लागवड करत असाल किंवा इतर पिकं लागवड करत असाल, तुम्ही टेक्नॉलॉजी नुसार विचार करत चला. कारण सध्याची जी कंडिशन आहे, सध्याचं जे वातावरण आहे याच्यामध्ये नाही का शेतकऱ्यांचं शेतीमध्ये जास्त नुकसान होत आहे, कारण की खताचा अतिरेक असेल, औषधाचा अतिरेक असेल. पण ह्याच गोष्टी जर कमी करायच्या असल्या तर आपण आता नवीन नवीन मॉडर्न टेक्नॉलॉजी येत आहे, त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीनं त्याचा विचार करून आणि नियोजन पद्धत जर शेती केली तर आपल्याला 100% तिथं कमी खर्च होणार आहे. आणि हा जर कमी खर्च झाला तर तिथंच आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पन्न येऊन ते आपलं प्रॉफिट असणार आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीनं नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नवीन नवीन तंत्रज्ञानाविषयी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात आणि आमचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. चला.